नमस्कार.
मी मनोहर गायकवाड, इमराल्ड एराकडून आलो. मला असं ऐकायला आलं की बाबा तुम्ही इमराल्डचे प्रोडक्ट यूज करताय, तर त्याचाच आपण रिव्ह्यू घ्यायला इथे जमलो आहे.
खरंच.
तर हे इरॉक्स, आधी मला तुमचं नाव सांगा, पूर्ण गाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव दत्तात्रय विष्णू आवताडे, राहणार बागलोनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. Mobile number?
7350917021.
बरं. आता मला सांगा, तुम्ही हा इरॉक्स वापरला, हा जो प्रोडक्ट आहे हा तुम्ही कधीपासून वापरताय?
आम्ही भरपूर 6-7 वर्ष झालं.
बरं. हा इमराल्डचा इरॉक्स वापरल्यामुळं तुम्हाला असे काय बेनिफिट्स जाणवले?
हे आम्ही कलिंगड खरबुजाला शेवटच्या टप्प्यात सोडायचो, टोमॅटोला ही माल फुगत नसला ही.
बरं. मग तुम्हाला असं काय जाणवलं त्याच्यामध्ये?
4-5 टमाट्याच्या वेळेस गोळी माल निघत नव्हता.
बरं.
आणि खरबुजाचं 4-5 दिवसात माल शायनिंग आणि फुगवण बी जास्त प्रमाणात निघालं.
म्हणजे फुगवण पण झाली आणि शायनिंग पण आली. मग आता तुम्ही केळीला पण यूज करता, डाळिंबाला पण यूज करता, बरोबर आहे?
हां.
आता केळीला यूज केल्यामुळे केळीमध्ये काय जाणवलं तुम्हाला बरं?
<clears throat> माल जास्त फास्ट फुगवण आणि चमकतो माल चकाकी.
म्हणजे चकाकी येते आणि फुगवण होते. बरं, लांबी वगैरे काही वाढते का?
लांबी हां वाढते वाढते.
वेग वाढतं ना? बरं. बरं, तुम्ही <clears throat> इमराल्डबद्दल किंवा एव्हरॅक्सबद्दल काय बोलू शकता? इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता, काय संदेश देऊ शकता?
आता हे आम्ही जे जे शेतकरी आहे ना कलिंगड खरबूज आली, ह्यांना तर काय सांगायला लागत नाही EAROX म्हणजे काय, म्हणजे त्यांना सगळेजण वापरतात.
हां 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 ऑलरेडी ते वापरतात. बरं.
कारण आम्ही आधी आधी उपलब्ध होत नव्हतो 5-6 वर्षापूर्वी. आम्ही टेंभुर्णी इकडून तिकडून असं पंढरपूरला हे जाऊन हे म्हणजे हां हां हां.
म्हणजे तिथून तुम्ही आणायची, इकडं न मिळाल्यामुळे समजा. बरं बरं. म्हणजे चांगले रिझल्ट तुम्हाला मिळाले.
हम्म.
आता ते रिझल्ट आपण बघू.
हॅलो.
मस्त शायनिंग आणि साईज
हम्म.
यायला लागला लगेच.
आपल्याला मिळाली इथं.
फोन करतो लगेच एकदा सांगितलं काय केलं बघ. हा.
प्रत्येक गडा हा चांगला दिसतोय.
हम्म.
मग हे युरेक्सचीच कला आहे काही?
हां हां.
बरं, आतमध्ये पण असं काही हे नाही आहे, आतमध्ये बी बऱ्यापैकी शायनिंग साईज भेटली.
हम्म.
आतमध्ये थोडंसं हे होतं, बाहेर तरी बऱ्यापैकी आपल्याला इथं क्वालिटी बघायला मिळते.
हॅलो. नाही आणलं, तिथं आणायचंय. कोदळकरला. त्याला म्हणा रोहित माने ह्याला एक बंडेल पाहिजे म्हणा. हा. हा.
Thank you, धन्यवाद.